सहारा न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज नुकत्याच झालेल्या विधान परिषद निवडणुकीचे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जमो अभ्यंकर हे विजयी झालेले होते आणि दर्यापूर मतदारसंघात जे ते रहिवासी असल्या कारणाने आज अमरावती जिल्ह्याचा दौरा होता आणि अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यामध्ये ते आज अंजनगाव येथे सर्किट हाऊस रेस्ट हाऊस मध्ये आलेले आहे आणि रेस्ट हाऊस मध्ये संपूर्ण जिल्ह्याचे जे जिल्हा संपर्क प्रमुख आहे, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख सुधीर सूर्यवंशी आणि अंजनगाव तालुक्यातले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी यावेळी त्यांच्या स्वागतासाठी उपस्थित झालेले आहे. आता बघूया नुकतेच आगमन आपल्याला जमो अभ्यंकर यांचं नुकतेच या रेस्ट हाऊसला आगमन होणार आहे आणि त्यांचे स्वागत संपूर्ण आढावा आपल्या सहारा समाजाच्या माध्यमातून आपण देणार आहोत. पदवीधर शिक्षक मतदारसंघातून अमरावती जिल्ह्यातील रहिवासी जे असलेले दर्यापूर मतदारसंघातले जमो अभ्यंकर हे नुकतेच विधान परिषदेच्या शिक्षक मतदारसंघातून निवडून आले. त्या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. हो, आता नुकतंच आपण विधान परिषद शिक्षक मतदारसंघातून निवडून गेले, त्या संदर्भात आपण काय सांगाल आपला अनुभव?
नाही, अत्यंत प्रतिकूल अशा प्रकारचा जो मतदारसंघ शिवसेनेच्या दृष्टिकोनातून होता, त्या ठिकाणी आदरणीय उद्धवजी साहेबांची उजळ झालेली प्रतिमा त्यांना संपूर्ण महाराष्ट्राने ज्या पद्धतीने स्वीकारलं त्याचा एक अतिशय सकारात्मक परिणाम या निवडणुकीमध्ये दिसून आला. आणि दुसरं असं आहे की शिक्षक सेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते हे शाळा शाळांपर्यंत पोहोचू शकले. या दोन माध्यमातून हा या निवडणुकीमधला आम्हाला विजय मिळू शकलेला आहे.
महाविकास आघाडीचे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दोन उमेदवार विजयी झाले, मात्र महाविकास आघाडीतला घटक पक्ष काँग्रेसचे जवळपास 5 ते 7 मतं फुटले आणि ज्या आपला क्रॉस वोटिंग त्यामध्ये कुठेतरी नुकसान झाला, तुम्हाला असं वाटत नाही?
त्या मतदारसंघामध्ये मी उभा नव्हतो, तो मतदारसंघ वेगळा आहे. मी ज्या ठिकाणी उभा होतो त्या ठिकाणी आम्ही दोघं उभे होतो. एक पदवीधर मतदारसंघामध्ये अनिल परब आणि मी एक उभा होतो शिक्षक मतदारसंघामध्ये. हे दोन मतदारसंघ वेगळे आहेत. आणि आता ज्या परवा निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये 11 उमेदवार उभे होते. त्या 11 उमेदवारांना निवडून देण्याचं काम हे लोकप्रतिनिधी म्हणजेच आमदारांच्या मार्फतीने होणार होतं. विधानसभेच्या सदस्यांना तो अधिकार प्राप्त असतो. त्यांनी दिलेलं जे मतदान आहे त्याच्या आधारावर या 11 यांच्या उमेदवाराच्या त्या ठिकाणी नियुक्त्या जाहीर झाल्या, निवड जाहीर झालेली आहे.
असं मत आपल्या अमरावती जिल्ह्याचे जवळपास 2 आमदार विधानसभेच्या आहे विधानसभेला, त्यामधील जे जवळचे असलेले काँग्रेस पक्षावर जे निवडून गेलेले त्यामध्ये असा संभ्रम निर्माण होत आहे की याच्यातले काही आपल्याला जे मत आहेत ते राष्ट्रवादीकडे वळल्यात असं लोकांचा भ्रम आहे. त्या संदर्भात
त्याबद्दल मला काही माहिती नाही, कारण त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये मी अजिबात नव्हतो.
ज्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या खासदाराला निवडून आणण्यासाठी शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम केलं आणि प्रथमच काँग्रेसचा उमेदवार हा निवडून गेला. आणि आज परिस्थिती अशी आहे की आज विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. अशा प्रकारचं जर राजकारण जर काँग्रेस असं करत असेल तर काय सांगाल?
हे बघा, निष्ठेचं प्रमाण जर मोजायचं असेल तर शिवसेनेसारखी निष्ठा ही कोणाजवळही आज मला दिसून येत नाही. शिवसेने निष्ठावंत आहेत, त्यांना पक्षप्रमुखांनी दिलेला जो आदेश आहे तो प्रमाण असतो आणि त्याच्यामुळे शिवसेना प्रमुखांनी ज्या पद्धतीने आपल्याला आदेश दिला होता, आमच्या सगळ्या शिवसैनिकांना आदेश दिला होता, त्यानुसार आपली पूर्ण ताकद वापरून, आपली पूर्ण राजकीय शक्ती वापरून या सगळ्या कार्यकर्त्यांनी हे जे कोणी उमेदवार असतील, मग ते काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, त्या उमेदवारासाठी अत्यंत तन्मयतेने ते झटले आणि त्या त्या उमेदवारांना निवडून आणण्याकरता प्रयत्नाची शर्त त्यांनी केली.
अमरावती विधानसभेमध्ये अनेक आपल्याला आमदार निवडून गेलेले आहेत. तसेच जसं वलगाव मतदारसंघ संजय बंडचं होतं, नुकतेच आपल्याला दर्यापूर मतदारसंघ हा शिवसेनेचा गड राहिलेला आहे आणि या निवडणुकीमध्ये आपण आता मागणी केलेली आहे बऱ्याच कार्यकर्त्यांनी की मतदारसंघ हा शिवसेनेला सुटावा, त्या संदर्भात आपण मागणी करणार आहोत.
निश्चितपणे मागणी करणार आहोत. मी या ठिकाणचा भूमिपुत्र आहे, मला जाणीव आहे की हा मतदारसंघ शिवसेनेचा होता आणि तो राहू शकतो अशा प्रकारची स्थिती आहे. थोडी ऊर्जा अवस्था निर्माण होण्याची आवश्यकता आहे. आमचे गावोगावी कार्यकर्ते आहेत, परंतु त्या कार्यकर्त्यांना जाग आणणं, त्यांना आपली सगळी शक्ती एकवटीत करण्याकरता प्रोत्साहित करणं एवढंच फक्त काम आमच्या सगळ्या नेतृत्वांचं आहे. ते निश्चितपणे या जिल्हा पातळीवरचे असतील, त्यानंतर तालुका पातळीवरचे आमचे जे पदाधिकारी आहेत ते यांच्यामध्ये ऊर्जा निर्माण करतील आणि थोडंसं संघटन जे शिथिल झालं ते अतिशय संघटित अशा प्रकारचं स्वरूप त्याला निर्माण करतील, याबद्दल माझ्या मनामध्ये जराही शंका
साहेब, आता होणाऱ्या निवडणुकीमध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये अमरावती जिल्ह्यामधून किती उमेदवाराची मागणी आहे आपल्याला काही सांगू शकता?
नाही. मी काही पक्षाच्या त्या कुठल्या कार्यकारिणीमध्ये नाही किंवा त्या निवड समितीमध्ये पण मी नाही, मला त्याच्याविषयी काही कल्पना नाही.
आपल्यासोबत शिवसेना जिल्हा प्रमुख सुनीलजी खराटे आहेत. आता होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण निवडणुकीत समोर जात आहे आणि महाविकास आघाडीमधून शिवसेनेचे किती मतदारसंघ आपण मागणी करणार आहे?
आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी ज्याप्रमाणे आम्हाला गेल्या पद जेव्हा ज्यावेळेस दिले त्यावेळेस पासून आदेश दिले की प्रत्येक गावात संघटन असलं पाहिजे, तसंच प्रत्येक मतदारसंघात सुद्धा संघटन असलं पाहिजे. आज महाविकास आघाडी आहे आणि प्रत्येक तिन्ही पक्षाचे जे पक्षश्रेष्ठी आहे त्यांच्यापर्यंत प्रत्येक जिल्ह्याची, प्रत्येक मतदारसंघाची आपापली मागणी जाणे हे रास्त आहे. परंतु जो निर्णय पक्षप्रमुख घेतील तो सर्वांना मान्य राहील. त्याप्रमाणे जर महाविकास आघाडी राहिली तर त्यांच्या आदेशाप्रमाणे जे जे मतदारसंघ आमच्यासाठी सुटणार त्यासाठी आम्ही सर्व पक्ष, तिन्ही पक्ष एकत्र येऊन त्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी आम्ही एकत्र प्रयत्न करू. आणि त्या व्यतिरिक्त आमची मागणी म्हणजे जे जे मतदारसंघ आम्ही मागणार आहोत त्या मतदारसंघाची मागणी सुद्धा आम्ही करू, परंतु त्या ठिकाणची भौगोलिक परिस्थिती त्यांना जाणीव करून देऊन आणि त्यानंतर त्यांचा निर्णय हा त्यांचा राहणार आहे. पक्षप्रमुखांचा निर्णय हा शेवटचा निर्णय आहे. आम्ही फक्त आमच्या सूचना, आमच्या मतदारसंघातील आमच्या कार्यकर्त्यांच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यामुळे आमचा आग्रह नाही, परंतु आमची मागणी राहील. जो पक्षप्रमुख आदेश देईल त्या आदेशावर आम्ही काम करू. जर इन केस आज महाविकास आघाडी राहणार असं 100% चित्र आहे, परंतु यदा कदाचित यामध्ये कुठलाही बदल झाला तर आम्ही सर्वच मतदारसंघात आमची तयारी आहे. त्यामुळे आम्ही निश्चित सर्व मतदारसंघ निवडून आणू शकतो, इथपर्यंत आमचं संघटन तयार.
अमरावती जिल्ह्यामध्ये दर्यापूर मतदारसंघात शिवसेनेची पक्षबांधणी खूप मोठ्या प्रमाणात मजबूत आहे आणि अनेकदा आपण बाहेरच्या उमेदवाराला येथील कार्यकर्त्यांनी निवडून दिला, इथल्या जनतेनं निवडून दिला आणि स्थानिक आज शिवसेनेचे काही उमेदवार अंजनगाव मतदारसंघातून उमेदवारी दाखल करत आहे आणि लोकांची भावना आहे की यावेळेस शिवसेनेचा उमेदवार हा या मतदारसंघाला मिळावा, असं आपण त्यासाठी काय प्रयत्न करतो?
निश्चित या ठिकाणचा जो शिवसैनिक आहे त्यासाठी आम्ही प्रयत्नरत अनेक दिवसापासून आहोत, अनेक महिन्यांपासून आहोत.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना. काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा 8180080800 या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.